राज्यभर गाजलेल्या कास पठारच्या झाडीतील खून प्रकरणात पाच जण गजाआड. खुनाचे मुख्य कारण अद्यापही गुलदस्त्यात. राज्यभर गाजलेल्या कास पठारच्या झाडीतील खून प्रकरणात पाच आरोपींना गजाआड करण्यात पोलिसांना यश आले आहे. यातील मुख्य आरोपी अरुण कापसे हा गेल्या काही दिवसांपासून फरार होता. मात्र त्याला काल सांगलीमधून अटक करण्यात आली. यामध्ये खून, खुनाचा कट रचणाऱ्या इतर चौघांनाही अटक करण्यात आले असून अठ्ठावीस जानेवारीपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र खुनाचे मुख्य कारण अद्यापही गुलदस्त्यात असल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. पोलिसांनी खुनाचे पडद्यामागचे खरे कारण उघड करावे अशी मागणी होत आहे. दरम्यान या प्रकरणी यामध्ये दोषी असणाऱ्या आणखी काही व्यक्तींना सह आरोपी करण्यात यावं अशी मागणीही जोर धरू लागली आहे. कास पठारच्या झाडीत दोन जानेवारीला एक खून झाला होता. दरम्यान हा व्यक्ती अंधारी गावचा असल्याचे समोर आले होते. यानंतर पोलीस तपासात काही धक्कादायक खुलासे झाले होते. यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगावत अरुण बाजीराव कापसे वय छप्पन्न वर्ष माळ्याचीवाडी तालुका सातारा, रामचंद्र तुकाराम दुबळे वय सदतीस राहणार मतकर कॉलनी शाहूपुरी तालुका सातारा, विकास अवधूत सावंत वय पस्तीस राहणार मोळाचा ओढा सातारा, अजिंक्य विजय गवळी वय छत्तीस राहणार शनिवार पेठ मिरज तालुका मिरज सांगली, प्रशांत मधुकर शिंत्रे वय बत्तीस मुक्काम पोस्ट बेळंकी तालुका मिरज जिल्हा सांगली अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी शिताफीने सातारा ते सांगली कनेक्शन उघड करत पुन्हा एकदा आपली कामगिरी सिद्ध केली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकातील पोलीस निरीक्षक अरुण देवकर, पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गवळी, पोलीस उपनिरीक्षक शिंगाडे, पांगारे, वाळुंज आदींनी कारवाईत सहभाग घेतला. पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे अधिक तपास करत आहेत.
दोन जानेवारीला मेढा पोलीस स्टेशनला एक अकस्मात मृत्यूचा एक प्रकरण दाखल होता, एक ऑब्लिक पंचवीस. याच्यामध्ये एक व्यक्तीचा एक प्रेत सापडलेला होता आणि त्याच्या पाठीमागचं कारण काय स्पष्ट होत नव्हतं. याच्यामध्ये मेढा पोलीस स्टेशनचे आणि स्थानिक गुन्हे शाखे असे दोन प्रकारचे वेगवेगळ्या शाखेमधनं टीम्स आम्ही तयार केलेले होते आणि हे जे टीम्स आहे हे ह्या अकस्मात जे मृत्यू आहे त्याची पाठीमागचा जो उद्देश आहे किंवा कसंही घडलेलं आहे त्याच्या पाठीमागचा सगळं तपास ते करत होते. याच्यामध्ये हळूहळू तांत्रिक तपास, त्याच्यामध्ये C D R, C C T V वेगवेगळ्या प्रकारचे यांचं अनालिसिस करून याच्यामध्ये आता पूर्णपणे हा गुन्हा डिटेक्ट झालेला आहे. याच्यामध्ये जो मयत आहे त्याची जी मिसेस आहे त्याला एक व्यक्ती त्रास देत होता आणि तो त्या व्यक्तीने एका दुसऱ्या व्यक्तीला पंधरा लाख रुपयाची त्यांनी अ, त्या व्यक्तीला अमाऊंट प्रॉमिस केली होती अ, आणि ह्या प्रॉमिसच्या अगेन्स्ट त्या व्यक्तीला त्यांनी मारायचं होतं. अ, ह्याच्यामध्ये त्यांनी अजून एक व्यक्तीचा वापर करून घेतलेला होता. तो व्यक्ती देखील आता आमच्या ताब्यात आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जो मुख्य जो आरोपी आहे तो आरोपी याच्यामध्ये फरार झालेला होता आणि फरार असताना त्याला काही लोकांनी मदत केली होती. अ, ते लोक देखील आता आमच्या ताब्यात आहेत. असे एकूण पाच आरोपी या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत अटक झालेले आहे आणि याच्यामध्ये सगळ्यांची रिमांड आम्ही घेतलेली आहे आणि रिमांडमध्ये आम्ही या तपासशी निगडीत सर्व जे बाबी आहेत त्यांचा आम्ही सखोल तपास करतो.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.